लहानपणापासून हे सर्वांनाच माहिती आहे माझं शिक्षण किंवा माझी अ, काय स्टोरी आहे मागची. मी कधी पुस्तक अ, शिक्षणाचं तर मला आवड म्हणजे पहिलेपासून ते मला डान्सचीच आवड आहे. तर मी हे फर्स्ट टाइम पहिल्यांदाच मी अ, इथून पुढं हा विचार केला आणि मी इथून पुढं पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करणार.
कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला आवडेल म्हणजे कुठल्या?
अ, मी तर विचार मी हा मी आता आतमध्ये जाईल आणि मी बघल की कुठलं छान आहे. मी तसंच प्रवीण दादांना म्हटलं की तुम्ही मला सुचवा की हे गौतमी तू हे वाच की हे छान आहे म्हणून मी नक्कीच ते. आणि मला असं वाटतं की मी शिवाजी महाराजांचं पुस्तक अ, घेऊन जावं आणि ते मी आवडीने वाचल असं मला वाटतं, तर मी ते नक्की करेन.
वा वा. आज तू आलीस इकडे, कुठले पुस्तकं विकत घ्यायचे डोक्यात तुम्ही?
नाही, असं मी काही ठरवून नाही.
ती आता मी मीच घेऊन जाणार आहे.
<laughs>
मी तिला माझ्याकडून अण्णाभाऊ साठेंचं फकीरा देणार आहे, कारण फकीरा पुस्तक आणि त्यातला जो लढा आहे तो लढा तिला तो वाचायला ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्की नक्की नक्की.
त्यामुळे फकीरा मी माझ्याकडनं तिला देणार.
Thank you, thank you, thank you सगळ्यांना.